पहिला खेकडा मस्त मोठा भेटलेला आहे आम्हाला आणि अतिशय खूप सुंदर अशी सुरुवात केलेली आहे. हे बघा, असं कासव भेटलेलं आहे, मासा भेटलेला आहे आम्हाला. नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमच्या सर्वांचं रात्रीचं स्वागत करतो. साईमय रात्र मित्रांनो, थंबेलवरनं कॅप्शनवरनं तुम्हाला कळालं असेल आज आपण कुठे आलो होतो. म्हणजे मित्रांनो पावसाची चाहूल लागलेली आहे. जसं गणपती बाप्पा आणि दहीहंडीची चाहूल लागते तशी पहिल्या पावसामध्ये मित्रांनो चढणीचे खेकडे आणि चढणीचे मासे पकडण्याची चाहूल लागते. ह्या व्हिडिओ आपण ज्या बघत असतो त्या जे धमाल असते ते आपण गावच्या व्हिडिओमध्येच बघत असतो. मुंबईच्या व्हिडिओमध्ये चढणीचे मासे आणि चढणीचे खेकडे कसे पकडले जातात हे आपल्याला अजूनपर्यंत माहिती नसतं. तर गेल्या वेळी पण व्हिडिओ केले होते, गेल्या वेळी व्हिडिओमध्ये व्यवस्थित असं काही दाखवता नाही आलं. पण आजची जी व्हिडिओ असणार आहे ती आपल्या चढणीच्या खेकड्यांची असणार. मुंबईमध्ये पावसाची सुरुवात झालेली आहे आणि जो तो जिथे लगबग चालू झालेली आहे पावसाची, तर त्यात पावसाची धमाल मस्ती करत आम्ही पहिला पाऊस आज दुपारी पडलेला आहे आणि तीच खेकडी पकडायला, चढणीचे खेकडी पकडायला आज आम्ही एका जागेवरती आलेलो आहे. त्या जागेचं नाव आम्ही सांगू नाही शकत कारण का थोडं सस्पेन्स असणार आहे त्या जागेचं, कारण का सर्वजण इकडेच गर्दी करतात आणि ही आमची एक सिक्रेट जागा आहे असं आम्हाला अभिदादा झालं. आता अभिदादा म्हणजे अभिदादा आणि अतिशबद्दल बोलायचं म्हणजे मित्रांनो या दोघांमुळे आपल्याला आजचे व्हिडिओ काढायला भेटणार आहे. तर खरंच धन्यवाद, कारण त्या लोकांनी फोन करून मला बोलवलं आणि दरवर्षी ही लोकच खेकडी पकडायला जातात. आज आपण जाणार आहे त्यांच्यासोबत. तर आजची जी धमाल असणार, आजची जी मजा असणार आहे ती खूप वेगळी असणार आहे. सो खेकडी पकडायला सुरुवात झालेली आहे, त्या स्पॉटला पोचलेलो आहे आम्ही. तर डायरेक्ट आता नदीवरती जाऊया, चला व्हाळात जाऊया, व्हाळात जाऊया. मुंबईला व्हाळ बोलतात, तर आपण डायरेक्ट तिकडे जाऊ. चला साईराम. तर आम्ही निघालो आता खेकडी पकडायला आणि आता सुरुवात करू खेकडी पकडायला. बघूया काय मजा येते. ह्या गावाच्या ह्या वाटेवरनं चालताना खरं गावची आठवण येते. सर्वजण लाईनशीर चालते. नाही बघा भाजी लावले बघा, अजून पाऊस पडला नाही, पहिल्या पावसाची सुरुवात झालेली आहे. आता पडवळ वगैरे लावलेलं आहे. ही तर वाट मला खरंच माझ्या गावची आठवण करून देते. हे बघा, आणि या वाटेची एक सुंदर आठवण आमच्याकडे आहे, जी घाटकोपर ग्रुपची आहे. ते व्हिडिओ बघत असेल तर नक्की त्यांना आठवेल. सो चला आता इथून खेकडी पकडायला सुरुवात करू आम्ही. पहिला खेकडा मस्त मोठा भेटलेला आहे आम्हाला आणि अतिशय खूप सुंदर अशी सुरुवात केलेली आहे. हे छान लोक आहेत आमचे, बघा अभिदादा, आतिश, सौरभभाई आलेले आहेत आणि बघा इकडे पाठी पण गँग पण आहे आपली. सो चला सुरुवात चांगली झालेली आहे. पुढे पुढे बघूया आता व्हाळामध्ये खेकडी अजून किती भेटतात आपल्याला. चलो पुढे पुढे जाऊया. आता पिल्लं सोडतोय आम्ही.
तर ही पिल्लं परत पुढच्या वर्षी आम्हाला भेटतील.
भरलेला नको तो, कमी झाला.
मादी असल्यावरती पिल्लं आम्ही सोडून देतो आणि पूर्ण हे खेकडे वगैरे आम्ही घेऊन जातोय.
हे कुठे आकडा कुठे?
बघा खेकड्याची साईज बघा, हाता पूर्ण हाता एवढी आहे त्याच्या.
हे आकडा कुठे?
अतिश आधी उतरला होता आमच्या. आणि हे बघा चांगले चिंबोऱ्या भेटलेले आहेत आम्हाला. तुम्हाला नीट दाखवतो. हे बघा केवढी साईज आहे बघा. अशाच आता आम्हाला सुरुवात झालेली आहे जेमतेम. पुढे बघूया अजून किती भेटला मासा भेटलेला आहे आम्हाला. आणि कसा त्याला पकडलाय बघा अतिशने. क्या बात आहे. पहिली सुरुवात झालेली आहे खेकड्यांची आणि मासे पकडण्याची. आता पुढे पुढे बघूया काय धमाल येते. चला, ती बघा खेकडे पकडायला सुरुवात झालेली आहे आणि अतिश आणि अभिदाताने खूप सुंदर अशी सुरुवात केलेली आहे पहिल्याच खेकडा पकडून. तर ह्याला बोलतात वाळ बोलतात मुंबईचा. आणि हा वाळ कुठे आहे ते आम्ही तुम्हाला सांगू नाही शकत, कारण का आमचा सिक्रेट वाळ आहे जिकडे आम्ही दरवर्षी खेकडी पकडायला येतो. तर आत्तापर्यंतची सुरुवात तर चांगली झाली आहे. बघूया. बघा परत एक मासा बघूया भेटलाय का अभिदाला.
थांब, असंच ठेव थोडा. थांब, तोंडात पकडून थांब.
भेटला माती ठेवली आहे.
कुठे गेला? हा बा, हाय हाय.
हा बघा लाईव्ह बघायला भेटेल तुम्हाला.
तोंड मिळेल का? सगळं हो.
बॅटरीचे उजेड जास्त झाले तेव्हा मासा दिसत नसेल. पाठून तुम्हाला शेपूट दिसते.
हो.
हा बघा अतिशने हातात पकडलाय, लागलाय त्याला. बघा क्या बात आहे, क्या बात आहे. हे बघा क्या बात आहे अतिश.
पडल टाक डायरेक्ट.
दोन मासे झालेत. हे चढणीचे मासे आणि चढणीचे खेकडे पकडायला मजा असते. जी मजा आपण फक्त गावी बघत असतो ती मजा आपल्याला मुंबईला बघायला भेटते. हा बघा दुसरा खेकडा पण भेटलेला आहे अभिदादाला. आणि अभिदाने पण पहिली हप्त्याची बोली गेलेली आहे, अतिशने मगाशी गेली. अभिदाने पण सुरुवात केलेली आहे आणि चांगलं साईज बघा काय खेकड्याची. दादाच्या हाता एवढा आहे पूर्ण खेकडा. चला सुरुवात झाली आहे चांगली. पिशवीमध्ये जमा.
तिकडे गेला.
पाणी गदूळ होत आहे मित्रांनो.
पाणी लय ना रे.
पाणी जास्त असल्यामुळे मासे भेटत नाहीत. हे मासे पकडायला व्यवस्थित तुम्हाला म्हणजे जाळं वगैरेच पाहिजे तर व्यवस्थित भेटेल.
अबे इथं मोठा गेला तुझ्या इकडे.
हे बघा आणि हा व्हाळ बघा किती धबधब्यासारखा वाहतोय बघा. क्या बात आहे. आता इथून पुढे जायचं आपल्याला. सीन बघा काय सुंदर दिसतं बघा. सर्वजण सज्ज आहेत खेकडीत पकडायला.
इकडे घुसला जाईल.
इथे आतमध्ये पण गेला आहे पण भेटणार नाही.
गेले, दोन मासे होते, दोन्ही मासे गेले. चला पुढे भेटेल आम्हाला. हा व्हाळ बघा काय मस्त वाहतोय. इकडे भेटलाय, दोघांना एक एक भेटला वाटतं. क्या बात आहे. हे बघा, अभिदाला पण भेटला नाही, अतिशला पण एक एक खेकडा भेटलाय.
दगड हलवले पाहिजे, आता दगडी खाली आहे वाटतं बघ.
हे पकड ना.
मस्त साईज भेटतोय.
दे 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 माझ्याकडे दे. हटा ना तसं नाही.
हा बघा, चालता आता दादाची नजर बघा कशी आहे. चांगला मोठा खेकडा भेटलाय बघा, साईज बघा.
दुसरी थैली सेम असाच होता इकडे.
हे बघा,
नवीन शैली राजा, नवीन शैली ते माशांच्या
हा बघ.
ही नजर असते खेकड्यांची बघा. क्या बात आहे दादा, क्या बात आहे. लक्षच नव्हता आणि दादाचं हे म्हणजे व्हाळामध्ये असं व्यवस्थित लक्ष पाहिजे तेव्हा ही अशी खेकडी पकडायला भेटतात.
दादू गेला.
एवढ्या याच्यामध्ये लक्ष त्याचं गेलंय.
गडबडा दे रे. तो आतमध्ये ठेवलं.
बघूया साईज, मीडियम साईजचं आहे बघा.
हे पिशवी घे रे लवकर. अरे ह्या कॉर्नरला बघ.
हा काय
अतिशय ह्याच्यामध्ये नाही, वाहतं पाणी त्याच्यामध्ये बस जरा, त्याच्यामध्ये आता मला ते दिसल्यासारखं झाला. हा बाबा पडला तिकडे गडबड झाली.
हा, ते मी पण त्याकडे बघायला लागलो नंतर काय म्हणतो मी.
हे बघा, याच्यापासून थोडं सावध राहावं लागतं आणि यांना आम्ही काहीच त्रास देत नाही, ना ही लोक आम्हाला त्रास देतात. तर चला पुढे जाऊया.
तो कसला वास आला?
हा बघा, कासव भेटला आम्हाला एक आणि खेकडा पण भेटला अतिशला.
खेकडा खेकडा तो आतमध्ये पण गेला बघ बिळात तिकडेच राईटला.
आतमध्ये पण एक गेला. हा बघा, अजून एक वाटतं,
माझ्याकडे लक्ष द्या.
अजून एक भेटला.
पहिले
क्या बात आहे, क्या बात आहे. हे बघा, दोन खेकडी आणि मस्त कासव भेटलेला आहे. हे बघा,
चला कासवाचा आपण विषय करूया, सोडूया त्याला.
चला सोडूया कासवाला.
त्याचाच वास येतोय.
सोडून दे, सोडून दे.
चल.
छोटी आहे. हा बघा, पाण्यामध्ये असा खेकडा बसलेला असतो आणि त्याला बॅटरी पकड अशी जरा, ही बॅटरी पकड बाबा, अशीच पकड. आणि बघा त्याला असं पकडलं जातं पाण्यामध्ये, असं शांत असलं की मीडियम साईजचा.
जागा नाही रे उतरायला.
चला पिशवीत टाकूया. पहिला खेकडा पकडला आपण. चला पुढे जाऊया. अभिदा वगैरे मागे आहेत, बाकी आपण थोडं पुढे जाऊया, बघूया काय भेटतं अजून. या दोन पिशव्या आहेत ना, या दोन पिशव्या माशांनी आणि खेकड्यांनी भरलेल्या. एक पिशवी माशांची आहे, दोन पिशव्या खेकड्यांच्या आहेत आमच्या. अतिश, आतापर्यंत ह्या वाळामध्ये किती किलोचा खेकडा पकडलायस, म्हणजे किती मोठा खेकडा पकडलाय
किलो तर बोलता येणार नाही, पण पावसासारखे भेटतात आपल्याला इथे चिंबोऱ्या.
तरी अंदाजे किती, म्हणजे अर्धा किलो की असं, म्हणजे एक आता खेकड्यांचा काय म्हणजे बोलू शकतो आपण?
किलो तर बोलू शकत नाही. खेकडे खेकडे आपल्या समुद्रातले मोस्टली खेकडे किलोमध्ये असतात.
अच्छा,
चिंबोऱ्या एवढ्या किलोमध्ये नसतात ते, अर्धा किलोपेक्षा थोडे कमीच असतात.
अर्धा किलोपेक्षा कमीच असतात.
हा,
आणि या वाळामध्ये फक्त मोस्टली चिंबोराच भेटतात का काळ्या?
आपण तर चिंबोऱ्याच पकडतो का, काळ्याच भेटतात रात्रीचे तर आपण चिंबोऱ्याच भेटतात आपल्याला.
आणि ते मार्केटला माझ्या म्हणजे मुंबईच्या बाजारमध्ये ज्या लाल खेकडे येतात ते पण इथेच भेटतात का?
दुपारचे जर आला ते इथं भेटतात, पण त्या खेकड्याला काय अर्थ नाही.
म्हणजे प्रोटीन वगैरे जे चिंबोऱ्यामध्ये असतं ते लाल खेकड्यांमध्ये नसतं.
नाही,
ओके.
प्रोटीन तर सगळ्याच, मोस्टली प्रोटीन सगळ्या खेकड्यामध्ये असतं रे बाबा.
आणि प्रोटीन सर्वच खेकड्यांमध्ये असतं.
हा, पण जी टेस्ट असते ना ती लाल खेकड्यामध्ये नसते.
हां. आणि अजून एक प्रश्न म्हणजे समुद्राची खेकडी चवीला चांगली की आपल्या नदीची खेकडी चांगली?
आता ते प्रत्येकावर डिपेंड आहे कोणाला कुठले खेकडे आवडतात. आता तू ज्यांना गावचे खेकडे माहीतच नाही तर त्यांना विचारलं तर ते काय बोलतील.
हां, ते पण एक बरोबर आहे. चला अतिशय आपण नंतर बोलत राहूच. आणि आपली टीम परत तिघंजणं भेटलेत आपल्याला. आतिशला नंतर आपण सर्व विचारणार आहे, आतिशला आणि अभिदाला काय चिंबोऱ्यांबद्दलच विचारणार आहे, खेकड्यांबद्दल. बघू काय माहिती भेटते आपल्याला. चला.
चप्पल कशी घातली बघ.
ही आहे ना, हा कळालं ते मला. भाऊ तू तिकडे चल ना. हा बघ अजून एक भेटला. सुरुवात चांगली झाली आमची.
हे घे.
हे मीडियम साईजचं. चला पुढे पुढे जाऊया. हो मित्रांनो, मगाशी ते लाल खेकड्यांबद्दल जे सांगत होतो ना, तो हा खेकडा आहे ज्याला मोठे बोलले जातं.
घे ना कोणतरी
नाही, तो तो मोठा आहे.
हा बघा,
पकड पकड. चला
याला मोठे खेकडे बोललं जातं.
आबा आतमध्ये बघायचं अजून.
त्याही आपण पकडत नाही. आणि हा बघा इथे याला पण सौरवला पण भेटला खेकडा.
सळी दे माझ्याकडे, सळी दे.
हे सगळी दे रे पुढे.
बघा सौरभ काढतोय का.
सगळी सोड. सगळी दे लगेच आणि तुम्ही हळूहळू या. पिशव्याला मागे राहा.
सौरभ जातो सोडतोय.
सौरभने पण खेकडा लाल खेकडात पकडलाय, पण आम्ही सोडून देणार त्याला.
कुठलं लाल नाही.
चला पुढे बघूया आता.
हा पण एक स्पॉट आमचा चांगला आहे, पण इथे अजून पाणी लागलं नाही जसं लागायला पाहिजे तसं. खरं पावसाची आत्ताच सुरुवात झाली आहे, पहिलाच पाऊस झालेला आहे. मगाशी आम्ही जे दाखवलं ते तिकडे पाणी थोडंफार होतं, त्याच्यामुळे एवढी खेकडी पकडता आली आम्हाला. आणि इथे पण खूप चांगली खेकडी भेटतात मोठी, पण अजून इथे पाणी काय लागलं नाही. पण बघूया. हे बघा, इकडे तुम्हाला अशीच खेकडी भेटणार जे आम्ही नाही पकडत, आणि मार्केटला जास्त हीच विकायला असतात. वाट बघू शकता, जबरदस्त चांगला एक्सपिरियन्स आहे वाटेचा. गावच्या जंगलात आल्यासारखं वाटतं आता प्रॉपर. थांबा, ढकलू नका. जे आम्ही खेकडे पकडायला टॉर्च ज्या वापरतो ना त्याचा तुम्हाला उजेड दाखवतो. आता समोर बघा तसा पूर्ण काळोख आहे आणि बघा हा आमच्या टॉर्चचा उजेड आहे. हे आमच्या बॅटरीचं कलेक्शन जो करतो तो अभिदादा करत असतो. उजेड उजेड बघा, बॅटरीचं कलेक्शन वर्षभर करत असतो, तेव्हा आम्हाला अशा बॅटऱ्या बघायला भेटतात. बघा या छोट्या बॅटरीचा उजेड पण खूप आहे. हे बघा, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, आणि या सर्व जमा करायचं काम अभिदा करत असतो. मित्रांनो बघा, आम्ही ट्रेमध्ये खेकडी काढतोय, जी मगापासून आम्ही पकडली ती.
हो हो हो
हे बघा,
हो बा
ही आता पकडलेली एवढी खेकडी आहेत.
हो
गावाला मस्त
लक्षात ठेवा, वरती येतील.
बोललो ना वरती येणार.
असं भेटलं पाहिजे 5-6.
हे बघा साईज बघा ही, क्या बात आहे. अशी साईज भेटली पाहिजे तेव्हा मजा येतात.
एवढंच भेटलं आपल्याला.
हा
हे बघा,
त्याच्यामध्ये हा एक भेटला, एक रावसनगर आणि ते
हा हा पहिलाच भेटला.
हा वाला ना मस्त मस्त साईज भेटले.
ठीक आहे, घाण लागले.
मित्रांनो खेकडी पकडून आता आम्ही आमच्या एरियामध्ये आलेलो आहे, संतोषनगरमध्ये आलेलो आहे. आणि खेकडा बघू शकतात काय साईजचा आहे. हे बघा, एवढा मापाचा खेकडा आहे बघा, जवळ करून दाखवता. ही खेकडी पकडण्याची जी मजा असते ना मित्रांनो, अतिश आणि अभिदावरती असते. आणि अभिदादा आता ते आम्ही ट्रेनमध्ये खेकडी काय टाकले तर ती बाहेर येतात, ती अभिदा पकडतोय. तर अतिश आता थोडंफार आपल्याला खेकड्यांबद्दल सांगेल, कारण का गावची खेकडी पकडायला जी मजा असते ती वेगळी असते आणि मुंबईची खेकडी पकडायची मजा वेगळी असते. तर अतिश काय सांगते या खेकड्याबद्दल?
जशी आपण आता बघायला गेलं तर गावची पद्धत आणि मुंबईची पद्धत सेमच आहे. गावाला पण रात्रीच्याच खेकडे पण बॅटरीच्या थ्रूने पकडतो, बरोबर. आणि इकडे पण तसंच पद्धतीने आपण पकडतो. थोडा डिफरन्स असतो गावच्या खेकड्यामध्ये आणि इकडच्या चिंबोऱ्यामध्ये. गावचे असं म्हटलं तर टेस्टीला थोडे चांगलेच असतात, हे पण तसे बरेच असतात चांगले, म्हणजे सेम टू सेमच झाले.
बाकी एवढा काय मोठा डिफरन्स नाही आहे.
आणि चवीमध्ये काय सांगशील गावच्या खेकड्यांबद्दल आणि मुंबईच्या खेकड्यांबद्दल?
चव सिमिलर सिमिलर, 19-20 19-20.
आणि सर्वात मोठा खेकडा कोण म्हणजे कितीपर्यंत केवढा मोठा पकडलास की ही साईज आहे आपल्याकडे भेटते मुंबईला?
नाही, याच्यापेक्षा आपण लास्ट 2 वर्षापूर्वी गेलो याच्यापेक्षा थोडा मोठा होता.
तर आता पहिल्या पावसाची खेकडी मित्रांनो आपल्याला एवढी भेटलेली आहे. तुम्हाला मगाशी व्हिडिओमध्ये
पहिल्या पावसातली खेकडी मोस्टली आपण कसं ते माहिती आहे, बोरं देतात, त्यामुळे त्याच्या आतमध्ये जो मांस असतो तो एकदम कमी असतो, चव खायला आपल्याला भेटत नाही जेवढा मांस पाहिजे तेवढा.
पण पहिल्या पावसाची जी खेकडी पकडायची मजा असते ती वेगळीच मजा असते ना.
हां, ती वेगळीच मजा असते.
आणि आम्ही मांगूर मासा पण पकडलेला, तो मांगूर मासा पण तुम्हाला दाखवतो. अभिदादा त्या मांगूर माशाबद्दल सांगितलं, कारण त्यानेच एक मासा पकडला आणि आतिशने एक मासा पकडला.
मुंगूर मासा.
मुंगूर मासा, अच्छा मुंगूर मासा
हां, मुंगूर मासा पकडण्याची जर <laughs> कारण तो भेटत नाही, कारण त्याची स्किन असते ती एकदम ही असते.
जर धावपळ खूप असते आणि ते मासा आम्ही खात नाही, आमचा एक मित्र राहतो खास त्याच्यासाठी आम्ही ते मासे पकडून आणतो. आणि खरंच खूप मजा आली, खूप धमाल आली आणि काहीतरी वेगळं पण दाखवायला भेटलं, आणि आता व्हिडिओ इथेच थांबवतो. खेकड्याची माहिती व्यवस्थित तुम्हाला दिली मी. सो व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनमध्ये घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम. लवकरच आपण एक मोठ्या जंगलामध्ये जाणार आहे खेकडी पकडायला, कारण तिकडे अजून पाऊस पडला नाही, पाणी लागलं नाही आहे, मगाशी मी तुम्हाला सांगितलं. पण तिकडे लवकर पाणी लागल्यानंतर तिकडे देखील याच्यापेक्षा
तिकडचा अनुभव आपल्याला एक वेगळ्याच पद्धतीने बघायला भेटणार आहे.
वेगळ्या पद्धतीने म्हणजे मोठी खेकडी भेटण्याचे चान्सेस आहेत तिकडे.
हां, मोठी खेकडी आणि जरा तिकडे एकदम धबधबे पण असे मोठे आहेत.
हो, मी मगाशी अभिदाबद्दल सांगतो. अभिदाने ट्रेनमधली खेकडी काढली आणि हे बघा, ही अजून एक साईज आहे, ह्या दोन साईज आहेत. ही बघा, ही पकडण्याची एक वेगळी पद्धत आहे. जे अभिदाने अतिशयने जे पकडलं आहे ना, मध्ये जर पकडला ना तर खेकडा जास्त हलत नाही, काय जास्त हलत नाही खेकडा.
म्हणजे तो तुम्हाला आंगणे आपल्याला लावू शकत नाही.
म्हणजे जे आंगडे हे जे आहे ना ते लावू शकत नाही आपल्याला. आणि किती शांत आहे बघा. आणि हा जर खेकडा खाली सोडला तर पकडायला अजून 10 मिनिटं लागतील आम्हाला. म्हणजे ही दोघं पकडू शकतात, आम्हाला तर पकडता येणार नाही. तो आता जो पुढचा व्हिडिओ असेल तो आपला डोंगरावरचा असेल, तो वेगळ्या पद्धतीने असेल आणि याच्यापेक्षा मोठी खेकडी पकडण्याचा प्रयत्न. मित्रांनो, खेकडी पकडण्याचा एक्सपिरियन्स खूप वेगळा होता, खूप धमाल आली, खूप मजा आली. आणि आता पुढचा व्हिडिओ असेल तो वरती डोंगरावरती जाऊ आपण आणि लवकर नवीन व्हिडिओ बनवूच आपण वेगवेगळ्या पद्धतीचे. तो व्हिडिओ तेच थांबवतो. व्हिडिओ आवडले लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम. चलो.